मध्ये भाजपाचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार देवेंद्र दादा कोठे यांचा दणदणीत दणदणीत विजय झाल्याबद्दल, विजय तर होणारच आहे. त्या अगोदर आम्ही मोची समाजाचे भाजपप्रेमी आमचे राजाभाऊ अलकुड असतील, वैष्णव वैष्णव करगुड असतील व कोल्हापूर शाळेतील व मोची समाजचे यल्लापुले यल्लाप्पा कमलापुरे, भीमा मराठी सर्व समाज बांधवाच्या वतीने आज जल्लोषाचा कार्यक्रम करत आहोत. आम्ही गेल्या परवाच्या का आठवड्याखाली मेळाव्यात सांगितलं होतं, देवेंद्र दादा कोठे चाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून येतील, कारण मोची समाज एवढं वर्ष काँग्रेसच्या पाठीशी होता. ते समाजाने सर्व एकत्र येऊन महा महायुतीला आघाडीला मतदान केल्याबद्दल सर्व नागरिकांचे व महिलांचे आभार मानतो व असेच आपली एकता कायम मोची समाज आपण राखूया. समाजाचं जास्तीत जास्त यावेळेस नगरसेवक कसं कसं होतील, महापालिकेत जातील याचा आम्ही निर्णय करू. येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीस साहेब व देवेंद्र कोठे दादा, माननीय नरेंद्र दादा काळे व विजयकुमार देशमुख मालक सर्व यांच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत. एवढं बोलतो. जय हिंद, जय जांबुनी.